महाराष्ट्रातील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना अवघड जाणारा विषय कोणता आहे तर तो आहे गणित. होय विद्यार्थी मित्रांनो, गणितच. मला ठाऊक आहे आपण कुठेतरी रुरल भागातून येतोय, गावाकडून येतोय. आपण गावाकडून इकडे येत असताना आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचं हे मनामध्ये घेऊन येतोय, पण या स्वप्नांच्या मध्ये मध्ये कोणी जर अडथळा आणत असेल तर गणित सारखा विषय आहे. परंतु आता पुन्हा असे होणे नाही. हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नव्वद दिवसात पूर्णपणे गणिताची तयारी कशी करावी याबद्दलचं डिटेल अनालिसिस. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि आवडल्यास नक्की शेअर करा. बघूया आता तुमचे प्रश्न काय काय असतात. महत्वाचा प्रश्न, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी नवीन सिलेबस काय आहे, यानंतर गणित कोणत्या टॉपिक्सवर जास्त प्रश्न विचारले जातात, त्यानंतर दररोज किती वेळ अभ्यास करावा, कोणते पुस्तक किंवा ॲप आम्ही रेफर करायला हवंय आणि शॉर्ट ट्रिक्स आणि पी वाय क्यू कसे अभ्यासले पाहिजे, असे तुमचे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार आहे. चला तर मग एक एक मुद्दा व्यवस्थित क्लिअर करूया. सगळ्यात महत्त्वाचा आजचा या आपला टॉपिक आहे हा असणार आहे संपूर्ण गणित अभ्यासक्रम आणि शंभर टक्के मार्क्स मिळवण्याची रणनीती. मी सांगितलेली रणनीती जर व्यवस्थित फॉलो केली मित्रांनो, लक्षात ठेवा अगोदरचाही भूतकाळ आहे जिथं या रणनीतीमध्ये माझे बरेच विद्यार्थी सिलेक्ट झाले आणि भविष्य काळ हा सुद्धा असणार आहे. फक्त या भविष्य काळामध्ये तुम्ही जर रणनीती फॉलो केली, मे बी सिलेक्ट असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये तुमचं नाव असेल. चला पुढे बघूयात. पण त्या अगोदर महत्वाची अनाउन्समेंट अनाउन्समेंट अशी आहे, संपूर्ण पोलीस भरती दोन हजार पंचवीस कोर्स जो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे याची फी चोवीसशे एकोणतीसशे नव्याण्णव होती, पण ती आपण केली आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. आणि त्यातल्या त्यात याची व्हॅलिडिटी असणार तब्बल एक वर्ष सर्व विषय. मला नाही वाटत एवढ्या कमी फीमध्ये, विशेष म्हणजे एवढ्या चांगले एज्युकेशन क्वालिटी तुम्हाला कुठे मिळेल. मिळतही असेल तर तिथे फीस किंवा फीस कमी असेल तर क्वालिटी यापैकी कुठे ना कुठे तुम्हाला कॉम्प्रोमाइज करता येईल. एकमेव प्लॅटफॉर्म आहे जिथं तुमची फीस आणि क्वालिटी दोन्ही तुम्हालाच आम्ही कन्सिडर करून शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांचा विचार करून आम्ही ठेवलेले आहेत. चलो आता आपण पुढे बघूया. पाहूया आता परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे. गणितामध्ये असलेल्या महत्वाचे विषय आहेत एल सी एफ आणि एच सी एफ, यानंतर आहे सरासरी, शेकडेवारी, नफा तोटा, काम आणि वेळ, वेग वेळ अंतर, सरळ व्याज आणि चक्रव्याज, गुणोत्तर व प्रमाण, मिश्रण, क्षेत्रफळ आणि घनफळ.
हे महत्वाचे टॉपिक तुमच्या पोलीस भरतीला नेहमी विचारल्या जातात. आणि अजून एक महत्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, जो मी स्पेशल इथं मेन्शन केला नाही कारण तुमच्या लक्षात असला पाहिजे, तो आहे डेटा इंटरप्रिटेशन. यावर प्रश्न हमखास आजकाल विचारल्या चाललाच आहे. तर आता ह्या सगळ्या सिलेबस आम्ही एकदा केल्यानंतर काही विद्यार्थी म्हणतील की सर आमचं सिलेक्शन होईल का? हो, तुमचं सिलेक्शन जर हा सगळा सिलेबस प्रॉपरली आणि डीपमध्ये केला तर नक्की होणार. सर इथं आम्हाला रेल्वे दिसत नाहीये, इथे जहाज प्रवाह दिसत नाहीये, इथे आम्हाला नळ व टाकी दिसत नाहीये. हे सगळे सब टॉपिक आहेत गणितामधले, हे मेजर टॉपिक आहेत. या मेजर टॉपिककडे तुमचं फोकस असणं गरजेचं आहे. सिम्प्लिफिकेशन, अप्रॉक्सिमेशन असे सुद्धा टॉपिक आहेत जे आपण पुढच्या सिरीजमध्ये वन बाय वन सगळं मी तुमचं कव्हर करून देणार आहे. मग आता महत्वाचा रोल काय सर? विद्यार्थ्यांच्या नेहमी चुका होणाऱ्या कोणकोणत्या जे जनरल विद्यार्थी करत असतात, आपण नेहमी चूक करणाऱ्या गोष्टी कोणत्या? सगळे टॉपिक्स एकत्र सुरू करायचं, मला ॲव्हरेज पण करायचं, मला शेकडेवारी पण करायचं, मला सरासरी पण करायचं किंवा गुणोत्तर प्रमाण करायचं, सगळे एक सोबत नाही चालणार. हा गणित विषय आहे मित्रांनो, इथे आपल्याला वन बाय वन परफेक्शन आणायचं आहे, कारण गणित विषयामध्ये एका टॉपिकवर दुसरा टॉपिक आधारित असतो. जर पहिलाच बेसिक क्लिअर नसेल तर दुसरा टॉपिक तुम्ही कितीही प्रयत्न करा, कन्सेप्ट डीपमध्ये क्लिअर होणार नाहीत. छोटंसं उदाहरण देतो, पर्सेंटेजवर नफा तोटा आधारित आहे, पर्सेंटेजवर सरळवाट चक्रवाढ आधारित आहे आणि याच शेकडेवारीवर डेटा इंटरप्रिटेशन म्हणजे आलेख देखील आधारित आहे. असे वेगवेगळे टॉपिक एकमेकांना इंटरलिंक असतात, त्यामुळे सर्व टॉपिक्स एक सोबत घेऊ नका. दुसरं, शॉर्टकट शिकण्याऐवजी रटना मारणे. शॉर्टकट म्हणजे काय? कन्सेप्ट. ही शॉर्टकट आली कुठून? आम्हाला ते नको आहे, आम्हाला काय पाहिजे? ही शॉर्टकट कशासाठी अप्लाय होते आम्ही ते पाठ करतो. नका, गणित हा विषय पाठांतर करून होत नाही, रट्टा मारून होत नाही, तर आम्हाला कन्सेप्ट खूप महत्वाचे असतात. फक्त एकच पुस्तकावर अवलंबून असणे. मी बरेच माझे असे विद्यार्थी बघितलेत, सर आमचा हा या पुस्तकातला प्रश्न क्रमांक हा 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 डायरेक्टली पाठ आहे, सर या पुस्तकातला या टॉपिकमधला या पेजवर नंबरचे हे हे आन्सर आहे. इतकं पाठांतर असं नसलं पाहिजे मित्रांनो. एकाच पुस्तकावर आधारित राहू नका, वेगवेगळे पुस्तकं घ्या आणि वेगवेगळा सराव करा. आणि यासाठी सोल्युशन काय आहे? नेमकी ही चूक दिशा टाळा. म्हणजे ही नेमकी चुकीची दिशा जी तुमची आहे ना, जी एकदम आपण रॉंग डिरेक्शनने चाललोय, ती आपल्याला अवॉइड करायची आहे. पण आता कसं करायचं सर ते देखील सांगा ना. चला सांगतोय नेमकं काय करायचं. दररोज फक्त एकच टॉपिक घ्यायचा मित्रांनो, दररोज एक टॉपिक, दररोज म्हणजे एक टॉपिक होईपर्यंत पुढचा टॉपिक घेऊ नका. स्टेप नंबर टू, कन्सेप्ट आणि शॉर्टकट एकत्र शिका. शॉर्टकट पाठ करू नका, ती शॉर्टकट आली कुठून यासाठी थोडंसं डोकं लावा.
नंतर प्रत्येक टॉपिकवर दिवसाला वीस ते पंचवीस क्वेश्चन झालेच पाहिजे. म्हणजे तो टॉपिक तुम्ही हातात घेतलाय, एका दिवसाला वीस पंचवीस क्वेश्चन, समजा शेकडेवारी चार दिवस चालला तर शंभर ते दीडशे प्रश्न व्हायलाच पाहिजे. नेक्स्ट, आठवड्यातला एकदा रिव्हिजन द्यायला विसरू नका मात्र. आणि दर रविवारी मॉक टेस्ट असणं गरजेचं आहे. मॉक टेस्ट म्हणजे हा दुसरं तिसरं काही नसून विद्यार्थ्यांचा आरसा आहे. मी किती शिकलोय, मला किती येत आहे आणि मला मी शिकलो जे काही आहे त्याचा फायदा होतोय का, म्हणजे तो एका प्रकारचा आरसा आहे मॉक टेस्ट, जो आपल्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी मदत करतोय. तर मॉक टेस्ट द्यायला विसरू नका. चलो पुढे बघूया. सर पुढच्या सात दिवसात आम्ही काय करायला हवं? बघा हा प्लॅन कोणासाठी आहे? असे विद्यार्थी ज्यांना गणित खूप अवघड चाललंय, आणि असे विद्यार्थी अवघड चाललंय म्हणजे काय, सगळ्याच महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना अवघड चाललंय, पण असे जे आता सुरुवात सुद्धा करतायत किंवा असे सर इथून पुढे आम्ही काय केलं पाहिजे, योग्य मार्गदर्शन करा, यासाठी मी तुम्हाला सात दिवसांचा प्लॅन घेऊन आलोय. बघा पुढच्या सात दिवसांमध्ये हा प्लॅन कंप्लीट करायचा आणि झाल्यानंतर कमेंट्समध्ये टाकायला विसरायचं नाही. सोमवारी तुम्हाला करायचं आहे बेरीज वजाबाकी, मंगळवारी गुणाकार भागाकार, यावरच आधारित आहे वर्ग आणि वर्ग वर्ग आणि घन जे बुधवारी करायचं आहे, गुरुवारी करायचं आहे वर्गमूळ घनमूळ, शुक्रवारी दशांश, शनिवारी अपूर्णांक आणि रविवारी करणी व घातांक. सर एवढे बेसिक टॉपिक येतात का? ठाऊक आहे हे डायरेक्टली येत नाहीत, पण यावर आधारित आपल्याला कॅल्क्युलेशन्स खूप येतात आणि मग आम्ही नेहमी ओरडतो सर गणित विषयाला वेळ पुरत नाही. का पुरत नाही? कारण की आमचं हे परफेक्ट नाही आहे. ज्यावेळेस वर्ग विचारला, कोणत्याही संख्येचा वर्ग विचारला, समजा मी विचारला अठ्ठ्याण्णवचा वर्ग काय, आम्हाला तोंडी काढता आला पाहिजे होता शहाण्णव शून्य चार. कोणी जर मला विचारलं शहाण्णवचा वर्ग काय, ब्याण्णव सोळा, मला तोंडी यायला पाहिजे. एकावन्नचा वर्ग काय, सव्वीस शून्य एक, तोंडी यायला पाहिजे. मात्र हे तोंडी येत नाही, कारण काय, आम्ही कॅल्क्युलेशनची कधी प्रॅक्टिस करत नाही आणि आम्ही एक्झाममध्ये पेपरमध्ये वेळ वाया घालवतो आणि म्हणतो की गणिताला वेळ पुरत नाही. वेळ जर तुम्हाला पुरवायचा असेल यामध्ये परफेक्ट व्हायचंच आहे. चलो पुढे, आता तुमचं वेळापत्रक कसं असेल बघा. वेळापत्रक यामध्ये तुम्ही तुमच्यानुसार थोडेफार चेंजेस करू शकतात, पण जनरली बघा सकाळी पंचेचाळीस मिनिटं तुमचे कन्सेप्टवर असणं गरजेचे आहे, कारण की फ्रेश माइंडमध्ये कन्सेप्ट चांगले लक्षात राहतात. दुपारी पंचेचाळीस मिनिटं क्वेश्चनची प्रॅक्टिस करा, दुपारी आपल्याला झोप येते आणि गणित आणि बुद्धिमत्तासारखे विषय घेतले तर तुमची ही झोपेची सवय इथं थांबवू शकते आणि त्याचा फायदाही होणार, अभ्यास पण होणार. संध्याकाळी तीस मिनिटे शॉर्टकटची रिव्हिजन द्यायची आहे आणि लक्ष असू द्या महत्त्वाचा फिजिकल तयारीसाठी जो काही तुमचा सकाळचा वेळ असेल तो तुम्ही तसा ठेवू शकता. तर एक ताससाठी तुम्ही सकाळी कमीत कमी राखला पाहिजे. नेक्स्ट, जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल गणितामध्ये? शॉर्ट ट्रिक्स लक्षात ठेवा, पण लक्षात ठेवण्यापेक्षा कन्सेप्च्युअली तुम्ही त्याला शिकून घ्या. पीवाय क्यू सोडवा जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. दररोज गणिताला कमीत कमी दोन तास द्यायला विसरू नका. मी मागे प्लॅन दिलेला आहे, त्यानुसार केलं तरी चालेल. आणि आपल्या प्रगतीचं ट्रॅक ठेवा. फक्त ट्रॅक ठेवत असताना जर तुमची डेव्हलपमेंट होत असेल, ओव्हर कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येता कामा नये आणि सायलेंटली शांततेत असं काम करा की आपण नाही, आपल्या प्रगती आपण जी करतोय त्यानं न बोलण्यापेक्षा आपल्या यशानं खूप जोरजोऱ्यामध्ये धिंगाणा घातला पाहिजे, एवढं शांततेत तुमची मेहनत असू द्या. तर अपेक्षा ठेवतो सर्वांना या गोष्टी क्लिअर असतील. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा तुमचा, सर अभ्यासासाठी मदतीचे साधने काय काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं Sparkle Education ॲप मित्रांनो तुमच्यासाठी आहे. या ॲपवर तुम्हाला पूर्ण आपल्या गणिताची जी बेसिकची सिरीज असणार आहे, ज्यामुळे तुमची स्पीड वाढणार आहे, जे मी टाइम टेबल दिलाय या ॲपमध्ये पूर्णपणे निःशुल्क म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट असेल, पूर्ण मराठीमध्ये असणार आहेत. गणितच्या शॉर्ट ट्रिक्स नोट्स यामध्ये असणार, प्रॅक्टिसच्या सुद्धा नोट्स मी तुम्हाला देणार आहे. यूट्यूबचे व्हिडिओ मराठीमध्ये संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपल्या Sparkle Education या चॅनलवर मिळणार. तसंच आपला व्हॉट्सअप ग्रुप असणार, त्यावर तुमचे डाऊट क्लिअर होणार आहे. फिजिकल जर तुम्ही व्यवस्थित फोकस करून शिकलात ना, महाराष्ट्रातला कोणत्याही तळागाळातला विद्यार्थी असू द्या, कोणत्याही ग्रामीण भागातला, कोणत्याही कोपऱ्यातला विद्यार्थी असू द्या, फक्त यूट्यूबवर, ॲपवर आणि आमचे जेवढेही डिजिटल प्लॅटफॉर्म असतील, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप, यामधून तुम्हाला प्रचंड फायदा होईल. कुठेही पैसा आणि वेळ वाया घालवण्याची गरज नाहीये मित्रांनो. असं कन्सिडर करा, हे एका प्रकारची संजीवनी वाटी तुमच्या हातात भेटली आहे. आता याचा तुम्हाला फायदा करून घ्यायचं का याचं तुम्हाला जसं आहे वैसंही रखना आहे या अनुषंगाने तुम्ही कामाला लागा, पण हा संधी तुमच्या हातातून जाता कामा नये एवढी मात्र खबरदारी घ्या. लक्षात ठेवू द्या मित्रांनो, मेहनत आणि योग्य दिशा हे तुम्हाला यश देणार. मेहनत तुमची असू द्या, योग्य दिशा आमच्याकडे ठेवा, यश आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. आजच वेळेवर सुरुवात करा, कारण वेळ खूप कमी आहे. दरवेळेस आम्ही ओरडतो आता रिलॅक्स आहे, भरतीला वेळ आहे, हे ते. जर या माइंडमध्ये अभ्यास केला तुमचा अभ्यास आयुष्यभर होणार नाही. कोणतंही काम करताना पहिल्यांदा तुमचा ब्रेन प्रोग्राम असू द्या, माझ्या हातामध्ये वेळ कमी आहे आणि जोपर्यंत वेळ कमी आहे हे आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत आपण त्या कामाला जीव ओतून सुरुवातही करत नाही आणि ते काम मन लावून सुद्धा करत नाही. त्यामुळे रिलॅक्स राहू नका, वेळ कमी आहे नेहमी तुमच्या डोक्यात असू द्या आणि आम्ही आहोतच तुमच्यासोबत. अजून याच्यावर काय हवंय तर या संधीचा तुम्ही काय घेतला पाहिजे फायदा. तर आमच्यासोबत तयारी कशी करू शकतात, आमच्यासोबत कसे अटॅच राहू शकतात, गणित शॉर्टकट मास्टर क्लास जो मी तुम्हाला देणार आहे. Sparkle Education ॲप डाउनलोड करा, कारण की मास्टर क्लास त्यावरच असणार आहे. व्हॉट्सअप डेमो ग्रुप जॉईन करू शकता, जो मी सांगितलं, जिथं तुमचे डाऊट क्लिअरिंग सुद्धा होणार आहेत. आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे टेलिग्रामची, आपल्या ॲपची आणि या चॅनलची. सगळ्यांनी या पहिल्यांदा लेक्चर झाल्या झाल्या लिंकवर क्लिक करून तिथे जॉईन आणि सबस्क्राईब आणि ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ही संधी सोडायची नाही आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय याचा अर्थ व्हिडिओ मात्र तुम्हाला आवडलेलाच आहे. मग वाट कशाला बघतायत? बघा, तुमच्या त्या कोपऱ्यामध्ये लाईकचं बटन दिसतंय, आवडला असेल तरच लाईक करा आणि जर तुम्हाला वाटत असेल या व्हिडिओमुळे बाकी विद्यार्थ्यांचं भलं होऊ शकतं तरच याला शेअर करा. या व्हिडिओमधून जर माझ्या बोलण्यातून तुम्हाला काही कळकळ आणि मेहनत वाटत असेल तरच तुम्ही या गोष्टी करा. तसं तर आम्ही तुमच्यासोबत शेवटपर्यंत असणारच आहे. इथंच थांबतोय. Thank you so much. Jai Hind.